तर नमस्कार मित्रांनो, आज भाऊबीज होता आणि भाऊबीजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात हा सण साजरी केला जातो. भाऊ बहिणीच्या घरी जातो, तिला साडी नेतो, अजून बरंच काही गोष्टी घरात बनवलेला फराळ वगैरे तिला घेऊन जातो आणि <clears throat> बहीणसुद्धा भावाला काहीतरी एक छोटंसं गिफ्ट घेते. आणि एखाद्या म्हणजे रक्षाबंधनप्रमाणेच भाऊबीजसुद्धा एक असा सण आहे की ज्याच्यामध्ये बहीण भावाचं नातं त्या दिवशी जास्त मानलं जातं. मित्रांनो, या वर्षीचा भाऊबीज आज होता, म्हणजे गुरुवारी होता. गुरुवारी होता त्याच्यामुळे आपल्या समाजातील काही लोकांनी ह्या अशा सणांच्या एक असतात ना की प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक सणाचा एक दिवस असतो ना, तो पर्टिक्युलर त्या दिवशी का मनवला जातो, त्याचा एक पौराणिक खूप मोठा इतिहास आहे. आणि आपल्या प्रत्येक सणाला एक हिस्ट्री आहे त्याला, की आपण त्याच दिवशी तो सण का साजरी करतो करतो म्हणजे दिवाळीच्या दिवशी दिवाळी का साजरी करतो, किंवा होळी, धुलिवंदन, जन्माष्टमी आपण म्हणतो, किंवा रक्षाबंधन, प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक पौराणिक आपला इतिहास आहे, म्हणून आपण त्या दिवशी तो दिवस साजरा करतो. मित्रांनो, आज गुरुवार होता, भाऊबीज होता, म्हणजे आजच्या दिवशी भाऊबीजला याच्यासाठी मान्यता किंवा महत्त्वाची भूमिका याच्यासाठी आहे की त्या दिवशी एखादा गोष्ट म्हणजे बोलतो ना, काहीतरी एक इतिहास होता आणि म्हणून त्याच दिवशी तो भाऊबीज मनवला गेला. पण आपल्या समाजातील असंख्य लोकांनी असंख्य लोकांनी गुरुवार होता म्हणून बुधवारी भाऊबीज सेलिब्रेट केला किंवा गुरुवार होता म्हणून शुक्रवारी सेलिब्रेट उद्या म्हणजे करणार आहेत. बघा, एखादी बहीण, दोन बहिणी असेल, एक लांब असेल, तर भाऊ ह्या दिवशी एकीच्या ठिकाणी जातो, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच्या ठिकाणी जातो, समजू शकतो. किंवा एखाद्या भावाला सुट्टी नसेल किंवा तर तो अगोदर नंतर करू शकतो, मान्य म्हणजे आपण समजू शकतो. किंवा एखादा एखादी बहीण की जी खूप लांब राहत असेल किंवा ती एका दिवसासाठी आली असेल, ते सुद्धा मान्य करू शकतो. पण आपल्या लोकांनी मटण खाण्यासाठी, नॉनव्हेज खाण्या नॉनव्हेज खाणाऱ्यांना मी अजिबात नाही बोलत, कारण की माझा अधिकार नाही तो. प्रत्येकाला माझे न माझे काय मी सोडून सगळे माझे मित्र नॉनव्हेजच आहेत, त्याच्यामुळे मला त्या गोष्टीची प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही तुमच्या सोयीनुसार एखादा दिवस मागे पुढे करता का, तर मटण खायचं आहे बहिणीच्या घरी जाऊन. बघा, तुम्ही बहिणीच्या घरी जाऊन बारा महिने मटण खा, काही प्रॉब्लेम नाही, प्रेम असतं ते. तुमची तुम्ही तुमच्या सोयीनुसार तो स सण कशाला साजरी करता?
म्हणजे तुम्हाला मटण खायचं, कधी मटण खायला भेटत नाही का तुम्हाला? जर त्या दिवशी भाऊबीज या दिवशी त्या दिवसाला जर एखादं महत्त्व आहे तर त्या दिवशी तुम्ही बहिणीची ओवाळणी घेतलीच पाहिजे, जर पॉसिबल असेल तर. पण तुम्हाला पॉसिबल असूनसुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त मटण खाण्यासाठी एक दिवस मागे किंवा पुढे करता. मग हे दिवस जे दिले आहेत ते कशासाठी दिले आहेत? मग प्रत्येक दिवशीचा महत्त्व आपण कॅलेंडरमध्ये बघतो, त्या दिवसाचा म्हणजे महत्त्व त्या दिवशीच असतो. मग आपण रक्षाबंधनला दिवाळी साजरी करतो का? किंवा गोकुलाष्टमीला आपण गुढीपाडवा साजरा करू शकतो का? प्रत्येक दिवसाचा काहीतरी वैशिष्ट्य आहे म्हणून आपण तो दिवस त्या दिवशी साजरा करतो. आणि तो आता जशी दिवाळी येते, दिवाळीला सुरुवातीला धनतेरस येते, मग छोटी दिवाळी, मोठी दिवाळी, पाडवा वगैरे, बलिप्रतिपदा, सगळ्या गोष्टी एक लाईनीशीर येतात आणि मग भाऊबीज वगैरे सगळ्या गोष्टी. मग तुम्ही त्याचा क्रम चुकवाल का कधी, की दिवाळीच्या दिवशी तुम्ही भाऊबीज करा, भाऊबीजच्या दिवशी तुम्ही पाडवा करा, नाहीतर मग छोट्या दिवाळीच्या दिवशी तुम्ही बलिप्रतिपदा करा? नाही करू शकत, कारण की प्रत्येक दिवसाचं एक वैशिष्ट्य आहे, त्या दिवसाला तो प्रकारचं महत्त्व आहे. तुम्ही फक्त मटण खाण्यासाठी मागे पुढे दिवस करता. अरे तुम्ही बहिणीची ओवाळणी घेण्यासाठी जर तो दिवस पवित्र असेल, अधिक प्राप मान्यता असेल तर तुम्ही त्या दिवशी जाऊन ओवाळणी घ्या ना. मटणच खायचं आहे ना तर तो तुम्ही कधीही खा, दुसऱ्या दिवशी पुन्हा जा मटण खायला. प्रॉब्लेम म्हणजे आपण आपल्या सोयीनुसार आजकालचे सण साजरे करतो. आणि रक्षाबंधनाला तुम्ही ना या गोष्टी खूप ऐकल्या असतील. हे जे गुरुवार बघून बुधवारी जाणारे किंवा शुक्रवारी जाणारी लोकं आहेत ना, हीच लोकं रक्षाबंधनला मेसेज काय करतात की एक वाजाच्या आत जर राखी बांधली नाही तर भावाला धोका आहे, तीन वाजता तीन वाजाच्या आत जर राखी बांधा नाही तर तीनच्या नंतर बांधली तर भावाला धोका आहे. हीच लोकं हे तिथे मुहूर्त सांगत बसतात की एक वाजण्याच्या आत रात राखी बांधा. आणि ही लोकं गुरुवारचा भाऊबीज एकतर बुधवारी करतात नाहीतर मग शुक्रवारी करतात. दरवर्षीची ही गोष्ट झाली आहे. म्हणजे मी अनुभव घेतो, म्हणजे माझ्या आजूबाजूला माझ्या पण <laughs> नातेवाईकांमध्ये ह्या गोष्टी केल्या जातात म्हणून मी हे बोलतो, कारण मी जवळून बघतो. दरवर्षी भाऊबीज जर सोमवार, गुरुवार किंवा शनिवार या दिवशी असेल ना, तर कित्येक लोक सोमवारचा रविवार करतात, नाहीतर मग म मंगळवार करतात, किंवा मग गुरुवारचं जसं आज बुधवार किंवा मग शुक्रवार करतात, आणि शनिवार असेल तर मग रविवार करतात. म्हणजे किती ना आपली लोकं, म्हणजे आपण तर त्यांना वाईट पण नाही बोलू शकत, ज्याची त्याची मर्जी. पण एखाद्या दिवसाला जर त्या दिवसाचं महत्त्व प्राप्त झालं असेल आपल्या पौराणिक इतिहासामध्ये, तर तुम्ही त्याच दिवशी सण साजरा केला पाहिजे. हां, मान्यच आहे की एखाद्याला मागे पुढे होतो, दोन चार बहिणी, आता माझ्या माझ्या तेरा बहिणी आहेत, तेरा बहिणी म्हणजे मला काकांच्या मिळून मुली मिळून दहा बहिणी, म्हणजे माझी ताई मिळून दहा, आणि बाबांकडनं तीन आत्या, त्याच्यामुळे मला तेरा ठिकाणी जावं लागतो. म्हणून मी माझा दोन दिवसाचा एक वेळ काढतो, अर्धा ह्या दिवशी अर्धा दुसऱ्या दिवशी असं करतो. ती ॲडजस्टमेंट असते. आता मी मटण खात नाही किंवा मी नॉनव्हेज खात नाही म्हणून मी हे बोलत नाही. एखादा दिवस जर त्या दिवसासाठी त्या गोष्टीला महत्त्व दिलं असेल ना, जर आपण हिंदू धर्माला मानत असेल ना, किंवा आपण हिंदू सनातनी या संस्कृतीला मानत असो आणि मानतोच, कारण की भाऊबीज वगैरे हिंदू सनातनी धर्मामध्येच येतात, म्हणून आपण हिंदू आणि सनातनी या सगळ्या रूढी परंपरा हे फेथ्स वगैरे सगळ्या आपण गोष्टी मानतो ना, मग तुम्ही त्या दिवसाचं महत्त्व तुमची सोया तुमच्या सोयीनुसार का चेंज करता? तुम्हाला मटणच खायचं असेल ना, तुम्ही तुम्ही त्या आठवड्यात कुठलाही दिवस निवडा फक्त जेवासाठी. रक्षाबंधन किंवा भाऊबीज दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी करून ना त्या दिवसाचं महत्त्व कमी नका करू. आणि सख्या बहिणीकडं बहिणीकडनं किंवा काकाच्या मुलीकडनं जर तुम्हाला भाऊबीज किंवा राखी वगैरे बांधून घ्यायची असेल ना, तर तो पूर्ण दिवस महत्त्वाचा दिला आहे, तुम्ही त्या दिवशीच तो सण साजरा करा. एखाद्या दिनविशेषाची थट्टा उडवू नका फक्त तुमच्या चवीसाठी किंवा तुम्हाला मटण खायचं त्याच्यासाठी. आणि आपल्या संस्कृतीला जपत चला. आपणच आपल्या संस्कृतीचा अपमान करतो, आपणच आपल्या संस्कृतीला आपल्या हिशोबाने सेट करतो, आपल्या हिशोबाने प्रत्येक गोष्ट नियम आपण पाळतो किंवा बनवतो. त्याच्यामुळे ना संस्कृती आहे, संस्कृतीला संस्कृतीसारखं जपा. आणि खरोखर जो दिवस असेल ना ज्या गोष्टीसाठी त्या दिवशी तो सण साजरी करा, अशी माझी तरी सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे. हे मी दरवर्षी बघतो आणि तुम्हीसुद्धा बघितलं असेल किंवा त्यापैकी जर तुम्हीसुद्धा असाल आणि तुम्हाला या गोष्टीची कल्पना नसेल तर तुम्ही ही गोष्ट सुधरा आणि ही गोष्ट खरोखर चेंज करा. कारण हे चेंज करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की तुम्हाला बघून तुमची मुलं करतील, त्यांची मुलं करतील, हे सगळं चालत जाईल. त्या दिवसाला महत्त्व द्या, त्या दिवसाची व्हॅल्यू ठेवा आणि त्या दिवसाला तो सण साजरा होईल याचा प्रयत्न करा. बघा, ज्याला ज्याला माझी गोष्ट समजली असेल त्यांनी त्यांनी ती गोष्ट घ्या मनापासून. ज्याला नसेल समजली किंवा ज्याला <laughs> खायचं आहे म्हणून काहीतरी आता याच्यामध्ये बहाणा करायचा असेल, हा आलंय मोठा बोलणारा वगैरे, बघा मी माझ्या ठिकाणी, तुम्ही तुमच्या ठिकाणी. सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की तुम्ही त्या दिवशी त्या गोष्टी केल्या पाहिजेत. बाकी ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घ्या, ज्याला नाही घ्यायचं त्यांनी सोडून द्या, काही फरक नाही पडत. बस एवढंच सांगेन, प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे, त्या दिवशी तो सण साजरी करा आणि खरोखर आपल्या परिवारासोबत एकदम सुखी संसारात तुमच्या एकदम बोलतात ना लक्ष्मी आणि सगळ्या गोष्टी येऊन सगळ्या गोष्टी साजरी करा आणि आपली संस्कृती काय आहे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, इथेच पुन्हा एकदा मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो प्रत्येकाला. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.